नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सर्वजण? आपल्या Kirtis Recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे अय्यंगार बेकरीसारखा मऊ लुसलुशीत रवा केक घरच्या घरी कसा बनवायचा, तर अगदी सोप्या पद्धतीने मी बनवून दाखवणार आहे. अगदी खायला खूपच टेस्टी आणि स्वादिष्ट लागतो. असं सुद्धा वाटणार नाही की हा तुम्ही रव्याचा केक घरच्या घरी बनवला असेल म्हणून. अगदी घरच्या साहित्यातच हा बनवून तयार होतो. तर अगदी साध्या साहित्यात आणि कुणीही सहज बनवू शकेल असा रवा केक. हा केक बनवण्यासाठी आपण अंडी, ओव्हन किंवा मैद्याचा वापर केलेला नाही, तरी सुद्धा तो अतिशय मऊ लुसलुशीत होतो. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis Recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथं आपल्याला मिक्सरचं मोठं भांडे घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये एक कप रवा घालायचा आहे. आता हा रवा बारीक आहे झिरो साईजचा. आता आपण जे साहित्य घेणार आहोत ते एकाच भांड्याने मोजून घ्यायचं आहे. त्याच कपाने अर्धी वाटी साखर घ्यायची आहे. नंतर त्याच कपाने पाव वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आता हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर बघा इथं मिक्सरला हे तिन्ही जिन्नस आपण फिरवून घेतलेले आहेत. आता नंतर त्याच्यामध्ये त्याच कपाने पाव कप दूध घालायचं आहे. त्याच कपाने पाव कप दही घालायचं आहे. थोडंसं कमी घेतलं तरी सुद्धा चालेल. पाव कप तेल घालायचं आहे, जे आपण भाजीला वापरतो ते. नंतर थोडंसं पाणी घालायचं आहे, अगदी अर्धा कप पाणी घालायचं आणि परत आपल्याला मिक्सरला हे फिरवून घ्यायचं आहे. अगदी चालू बंद चालू बंद करत आपल्याला काही सेकंद हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता इथं पाहू शकतात मिक्सरला हे बॅटर छान असं बनवून घेतलेलं आहे. आता या बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता, जास्त घट्ट पण नको आणि जास्त पातळ पण नको. आता हे बॅटर आपल्याला एका मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता इथं बघा मी काचेचा मोठा बाउल घेतला आणि बाउलमध्ये हे बॅटर काढून घेतलेलं आहे. तर बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता, जास्त पातळ बॅटर नको आहे आपल्याला. तर इकडं बघा मी एक कढई ठेवलेली आहे पसरट गॅसवर आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं एक ग्लास पाणी ठेवलेलं आहे आणि छोटं स्टँड ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर ताट झाकून गॅस फुल केलेला आहे. आता इकडे बघा केकचं आपल्याला भांडे घ्यायचं आहे. आता केकच्या भांड्याला आपल्याला आतून तेल लावून घ्यायचं आहे.
आता इथं बघा पूर्ण भांड्याला मी काय केलं, तेल लावून घेतलेलं आहे. तेल म्हणजे ग्रीस करून घेतलेलं आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये बटर पेपर घालायचा आहे. आता बटर पेपर नाही वापरला तरी सुद्धा चालेल. कसं प्रत्येकाकडेच बटर पेपर असतो असं नाही. बटर पेपर नसेल तर फक्त तुम्ही केक टिनला काय करायचं, तेल ग्रीस करून घ्यायचं पूर्ण भांड्याला आणि तसंच आपण केक बनवायला ठेवला तरी सुद्धा चालेल. पण माझ्याकडे होता तर मी काय केलं, बटर पेपर टाकला आणि त्याच्यावरून थोडंसं तेल लावून घेतलं. नंतर बघा या बॅटरमध्ये आपल्याला बेकिंग सोडा घालायचा आहे एक चमचा, छोटा एक चमचा, अर्धा चमचा आपल्याला काय करायचा आहे, खायचा सोडा घालायचा आहे आणि त्याच्यावरून एक चमचा पाणी घालायचं आहे आणि पटकन आपल्याला हे बॅटर काय करायचं आहे, एका डायरेक्शनमध्ये आपल्याला हलवून घ्यायचं आहे. नंतर याच्यावरून आपल्या केकला छान असा सुगंध येण्यासाठी व्हॅनिला इसेन्स इसेन्सेस घालायचा आहे. अगदी अर्धा चमचा, पाव चमचा घातलं तरी सुद्धा चालेल. आणि काय होतं, आपला जो केक बनवणार आहोत त्याला छान असा सुगंध येतो. लगेच हे बॅटर आपल्याला काय करायचं आहे, केक टिनमध्ये काढून घ्यायचं आहे, म्हणजे केक बनवण्यासाठी. तर बघा केकच्या भांड्यामध्ये हे पूर्ण बॅटर आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता हे पूर्ण बॅटर बघा केकच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. नंतर आपल्याला हे केकचं भांडं काय करायचं, दोन तीन वेळा असं टीम करून घ्यायचं आहे. म्हणजे कसं केकमध्ये कसलीच हवा राहिली ना पाहिजे, मग त्याने एकसारखा केक हा फुगतो. नंतर याच्यावरून घालायची आहे आपल्याला थोडीशी टुटी फ्रुटी घालायची. याच्यावरून थोडेसे काजू बदाम किंवा काळे मनुके तुम्हाला घालायचे असतील तरी सुद्धा सजावटीसाठी चालतात. आता इथं बघा, आता तुम्हाला पाणी जर नसेल ना वापरायचं तरी सुद्धा तुम्ही काय करायचं, तसं स्टँड कढईमध्ये ठेवायचं आणि त्याच्यावर केकचं भांडं ठेवायचं, केक शिजवण्यासाठी ठेवायचं. आता इथं बघा हे केक आपल्याला चाळीस मिनिट हा शिजवून घ्यायचा आहे. तर बघा चाळीस मिनिटानंतर पाहू शकतात बघा केक काय मस्त असा फुगलेला आहे, एकदम असा बघा जाळीदार असा केक झालेला आहे, बनलेला आहे. आता केक बनलाय की नाही हे कशावरून ओळखायचं, सुरी घ्यायची आणि केकमध्ये थोडीशी अशी बुडवून पाहायची आणि जर त्याला असं चिकट किंवा असं म्हणजे काही बॅटर जर नाही चिकटलं तर समजायचं की केक हा आपला शिजलेला आहे. आता केक मी बघा चाळीस मिनिट लागलेले आहेत आपला केक शिजण्यासाठी. मस्त हा केक शिजलेला आहे. आता तो आपल्याला काय करायचं, खाली काढून घ्यायचा आणि थंड झाल्यानंतर साईडच्या कडा ज्या आहेत तर त्या मोकळ्या करून घ्यायच्या आणि नंतर तो कट करण्यासाठी घ्यायचा आहे. आता इथं बघा मस्त असा थंड झालेला आहे आणि केक हा आपल्याला त्याच्यावर जो आपण बटर पेपर टाकलेला होता केक टीनमध्ये, तर तो काढून घ्यायचा आणि नंतर कट करून घ्यायचा आहे. काय मस्त जाळीदार आणि सुरेख असा रंग आलेला आहे आपल्या केकला, पाहू शकतात. अगदी बघा बेकरीसारखाच अयंगार असा घरच्या साहित्यामध्ये हा रवा केक बनवून तयार होतो. आता हा रवा केक आपल्याला लगेच कट करून घ्यायचा आहे. तर काय मस्त सुरेख असा रंग आलेला आहे आणि एकदम असा जाळीदार आणि मऊ लुसलुशीत असा रवा केक आपला इथं बेक झालेला आहे. कसं बाहेरून पैसे देऊन आणण्यापेक्षा, मार्केटमधून आणून मुलांना खाऊ घालण्यापेक्षा तुम्ही घरच्या घरी घरच्या साहित्यामध्ये असे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ बनवून देऊ शकतात. म्हणजे कसं मुलं आजारी पडत नाहीत. आणि बघा काय मस्त असा जाळीदार असा रवा केक मऊ लुसलुशीत इथं आपला बनवून तयार झालेला आहे. तर आहे की नाही मैत्रिणींनो रेसिपी सोपी? मग इथपर्यंत रेसिपी पाहतच आला आहात तर पटकन आपल्या Kirtis Recipe चॅनलला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Kirtis Recipe चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर बाय बाय सर्वांना.